नमस्कार, गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असा आपल्या गावरान पद्धतीचा वांग्याचा ठेचा बनवणार आहे. मस्त असे आपल्या वांग्याला भरपूर वांगे आलेले आहेत, म्हणून म्हणलं आपण आज गावाकडच्या पद्धतीने आज ठेचा बनवून दाखवू. तर आपण त्यासाठी लागणारे साहित्य घेऊ एकदा तोडून. वांगे, मिरच्या, लसूण. वांग्याचं झाड आहे, भरपूर असे वांगे आले त्याला, नक्की 1 किलोभर वांगे निघतील. मस्त असं मोठं झालंय. तर आपल्याला ठेच्याला असे मोठे मोठे वांगे तोडून घ्यायचे. वांग्याला काटे पण लई येतं.
चुलीपाशी झाड आहे ना बाबा भाग्यश्री वांग्याचं.
हो, शेतामध्ये झाड होतं, म्हणलं आज आपण रानातच रेसिपी बनवू मस्त.
मंडळी शेतात पाणी भरायचं काम चालू आहे. घासाला कांद्याला घास कापण्यासाठी आलतो. वांग्याला मस्त वांगे दिसले. भाग्यश्री म्हणे आपण इथंच ठेसा बनवूया.
खूप असे कळ्या, फुलं, वांगे लागलेले इथं.
हे छोट्याले आहे का दोन?
हा
हे जमल नाही एक.
नाही, हे कवळं आहे, आपण मोठे मोठे दुसऱ्या झाडाचे घेऊ.
बर.
हे मस्त आपण पावसाळ्यामध्ये झाड लावलं होतं, खूप अशा कळ्या आल्या, आता फुलं पण उमलते, तर एकदम छान दिसतंय. हे फुलं पण बघू शकता किती मस्त असे इथं, वेलवेटचे फुलं इथं. बी पण भरपूर आलंय त्याला आता. तर इथं लसूण लावलेलं आहे आपण, मस्त अशी लसणाची एक कांडी घेतली. आता घ्यायची आपल्याला कोथिंबीर. हे आपलं शेतामध्ये कांद्याला पाणी चालू आहे, हिरवगार असं शेत दिसतंय आपल्या कांद्याचं. तर मी इथं कांद्याच्या कडानी कोथिंबीर लावली होती, मस्त अशी गावरान कोथिंबीर आहे. आपण आता ही पण घेऊ शेंडे शेंडे खुडून. मी अशी कोथिंबीर खुडूनच घेत असते, म्हणजे मग वरची वर चांगली नवीन फुटती, म्हणजे आपल्याला वापरायला पण होती. मग मस्त असा घमघम वास सुटलाय, गावरान कोथिंबीर आहे. तर आता लसूण, वांगे आणि कोथिंबीर झाली, राहिले आता मिरच्या. आपण मिरच्या पण तोडून घेऊ हिरव्या. आम्ही घास केलेला आहे ना, घासाच्या कडेने मी असे मिरच्याचे रोपं लावले होते. मस्त असं टोमॅटोचं झाड पण उगलंय, मी तसंच ठेवलं राखून. तर गच्च असं टोमॅटोने भरलंय. आपण एका दिवशी कच्च्या टोमॅटोची चटणी पण बनवू. मस्त असं मिरच्याचं झाड एवढं एवढंच आहे, पण गच्च असं भरलंय. बघू शकता, पान कमी आणि मिरची जास्त अशी लागली तिला, दिसते ना.
पण आता मिरच्या पण घेऊन एकदम तिखट झणझणीत आता आपल्याला असा मस्त असा झणझणीत ठेचा बनवायचा आहे वांग्याचा. एकाच झाडाला एवढ्या मिरच्या निघल्या आता, एक दोन झाडाला. आत्ताशी मिरच्या नवीन यायला लागल्यात त्याला, अजून थोड्या दोन चार घेऊ. तर आपल्याला ठेचायला जे जे साहित्य लागतंय ते घेतलंय. लसूण, वांगे, हिरव्या मिरच्या पण घेतल्या ताज्या ताज्या, कोथिंबीर. मस्त असं हिरवगार टाळ आहे, टाळ म्हणजे हरभरा आहे. आता मस्त घाटे पण आलेत त्याला, खायला तर एकदम छान लागतो. बघू शकता आपण घरी जाताना घेऊन जाऊ. गच्च असं भरलेलं येतं झाडं. तर आपण अगोदर आता चूल पेटून घेऊ.
जड तवा आहे का लई?
लोखंडाचा तवा आहे. चुलीला मस्त जाळ लागलाय. आपण वांगे धुवून घेऊ अगोदर. तवा पण गरम झालाय, थोडंसं तेल सोडू चौकून. तेलामध्ये परतून घ्यायचे. मस्त परतलेत आता. तर याच्यावर थोडंसं पाण्याचा शिपका मारून आपल्याला वाफळून घ्यायचे. तर याच्यावर ठेवायचे झाकण. हे 5 मिनिटं शिजून घ्यायचे मध्ये. मस्त असे वांगे आपले वाफेवर वाफळून झाले. तर
पूर्ण भाजले ते आता.
हा चौकून भाजले. तर आता हे काढून घ्यायचे. तर इथं 2-4 शेंगदाणे घेतले तर, आणि आपण तोडून आणलेल्या हिरव्या मिरच्या धुवून घेतल्या. तर आपले वांगे अजिबात किडके नाही तर, नाही तर तुम्ही वांगे कापून पण घेऊ शकता. आजपर्यंत आम्ही इतके वांगे खाल्ले पण एक पण वांग किडकं नाही निघलं. मिरची शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे आपल्याला. तेल सोडू चौकून.
लसूण वल्ला आहे, मी आता उपटून आणलाय, ते पण मस्त असा चिरून घेऊ. अजून त्याला कुड्या फुटायला टाईम आहे. गमगम असा वास सुटलाय मस्त त्याचा. लसूण पण आपल्याला याच्यामध्येच टाकायचा आहे. खाली उतरून घ्यायचा आहे तवा. आता ही कोथिंबीर आपण घेतलेली ती पण याच्यात टाकून घ्यायची. कोथिंबीर ठेच्याची एकदम छान चव लागती. हिरव्या मिरचीचा ठेचा जरी बनविला ना, थोडीशी का होईना कोथिंबीर टाकली पाहिजे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आपल्या चवीनुसार. आणि आता हे जे वांगे घेतलेले आहेत ना आपण, ते थोडेसे असे देठ काढून घ्यायचे, तर मस्त असे वाफळून निघले. तर बघू शकता किती मस्त असं वांग निघलंय.
पूर्ण शिजला आहे ते.
हो, आता परत मिक्स करून घेऊया असं सगळं. मस्त असा ठेचा परतलाय. कधी पण ठेचा करताना लोखंडाच्या तव्यावरच करीत जा, चव छान लागते ठेच्याची. थोड्याशा मिरच्या अशा रगडून घ्यायच्या आता, मस्त परतल्या तर मस्त असा खमंग वास सुटलाय आपल्या ठेच्याचा.
आपण मिरचीचा ठेचा बनवतो तसाच बनवायचा ना.
हो, एकदम साधा सोपा आहे.
भाग्यश्री झाला ठेचा?
हो, झाला ना.
माझं झालं शेतातलं कांद्याला पाणी भरून. मंडळी शेतामध्ये पाणी भरत होतो कांद्यासाठी.
बर,
भाग्यश्रीने आज मस्त इथं वांग्याचा ठेचा बनवलेला आहे. तर शेतात जेवायची मजाच वेगळी बरं का. आता मंडळी आठवणीने वांग्याचा तुम्ही ठेचा खायला या. मी बघतो आता ठेचा कसा झालाय, टेस्ट सांगतो.
सगळं ताजं ताजंच आहे. वांगे, हिरव्या मिरच्या, लसूण सगळं ताजंच आहे.
भाग्यश्री तू कधी जेवशील?
मी नंतर जेवण.
वा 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 मंडळी, खूप म्हणजे खूप छान ठेचा झालेला आहे आज वांग्याचा.
मस्त असं मोठं लट वांग्याचं झाड आहे.
भाग्यश्री, पण खरंच लय म्हणजे लय भारी ठेचा बनवला बरं का.
तर आजचा वांग्याचा ठेचा तुम्हाला कसा वाटला? एकदम गावरान पद्धतीचा आपला झणझणीत ठेचा, नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.